नमस्कार. ध्यान करत असताना आपली गुरुपरंपरा म्हणण्याची अनेक संप्रदायात पद्धत आहे. नाथ संप्रदायामध्ये सुद्धा ती आहेच. पण एकूणच ध्यान सुरू करत असताना आपण सगळीकडे ध्यानाचे श्लोक म्हणतो आणि त्याची सुरुवात असते ब्रह्मानंदम परमसुखदम केवलम ज्ञानमूर्तीम द्वंद्वातीतम गगनसदृशम तत्त्वमस्यादिलक्ष्यम एकम नित्यम विमलमचलम सर्वधी साक्षीभूतम भावातीतम त्रिगुणरहितम सद्गुरुं तन्नमामि. गुरुचा गौरव आणि ज्ञान एकूणच या सगळ्या ज्ञानाच्या प्रक्रियेमध्ये ध्यानाच्या मदतीने जी सुरुवात असते ते सगळेजण शक्यतो अशी करतात. मग जो तो आपली परंपरा पुढे म्हणतो, जसे की प्रल्हाद, नारद, पराशर वगैरे वगैरे. पण हा जो ह्याचा सगळा प्रकार आहे की ज्यामध्ये ही परंपरा सांगण्यापूर्वी ध्यानाचा श्लोक म्हणून आपण सगळीकडे वापरतो, याचा वापर ध्यान शिकवत असताना माझे वडील सविता पारिजात यांनी वेगवेगळ्या ठिकाणी केला होता. ध्यान सगळेच करतात, पण एका विशिष्ट काही ध्यास असेल किंवा त्यांची धारणा होती, ते जास्त <clears throat> भावनाप्रधान होते, त्यामुळे भावावस्थेमध्ये असेल, कवीही होते. ते काही योगायोगाने कोल्हापूर शहरातील कारागृहामधल्या कैद्यांना ध्यान शिकवायला जायचे. कुठून संदर्भ मिळाला काय माहीत नाही, पण त्यांनी जी रिटायरमेंट घेतली होती थोडीशी आधी, त्या दरम्यान ते तिकडे जायला लागले आणि कारागृहातल्या बंदी बांधवांच्यासाठी ते आठवड्यातून दर मंगळवारी ध्यान घेत असत. बरेच वेगवेगळे गाजलेले कैदी ज्यांची वृत्तपत्रातून रकाने भरून माहिती येते आणि त्यांनी केलेलं क्रूर कर्म किंवा काही असतं, ते सगळे तिथे चक्क त्या ह्याच्यामध्ये असायचे आणि ते एक वेगळं जग आणि वेगळा अनुभव आहे. कोल्हापूरमधील बिंदूचौक सबजेल जो आहे तिकडे ते जायचे आणि <clears throat> दर मंगळवारी तो हे घ्यायचे. आता ध्यान घेत असेल तर लोक खूप ठिकाणी अशा पद्धतीनं ध्यानाचं शिक्षण प्रशिक्षण घेतात, योगा किंवा योगविषयक मार्गदर्शन करतात. पण हे माहीत नव्हतं की हा जो श्लोक आहे या संदर्भात सुद्धा सविता पारिजात यांनी त्याचं काही वेगळं रूपांतर केलं असेल. त्यांनी 13 डिसेंबर 1996ला त्यांना हे सुचलेलं आहे. त्यांच्या भावावस्थेत असेल किंवा आपण असं म्हणूया की त्यांच्या स्वतःच्या आध्यात्मिक प्रगतीमध्ये किंवा स्वतःच्या आध्यात्मिक प्रवासामध्ये याची गरज त्यांना वाटली. याचं कारण की ते बंदी बांधवांना ह्याच्यामध्ये एक प्रकारची भाषेची आणि शब्दाची आपुलकी वाटावी आणि पुन्हा तेच की भगवद्गीतेचं ज्ञानेश्वरीत रूपांतर ज्या कारणासाठी झालं भावार्थ दीपिकेमध्ये, तशाच अर्थाने हा आशय ध्यान करणाऱ्यापर्यंत चांगल्या पद्धतीने जावा आत्ताच्या काळामध्ये, अशी कदाचित त्यांच्या मनात कुठेतरी भावना असेल आणि म्हणून त्या पद्धतीनं त्यांनी हे रूपांतर केलेलं आहे. हे तसं बघायला गेलं तर ज्याला असं म्हणतात की ब्युटिफुल ट्रान्सलेशन आणि फेथफुल ट्रान्सलेशन असे दोन प्रकार असतात. ते नेहमी सांगायचे की भाषांतर करताना ब्युटिफुल करावं, सुंदर असावं. फेथफुल म्हणजे एक एक शब्द, शब्दाला शब्द धरून जर केलं तर ते फेथफुल. तर हे असं म्हणता येईल की त्या श्लोकांचं रूपांतर आहे आणि हे ब्युटिफुल ट्रान्सलेशन आहे. याच्यात एक सौंदर्य आहे स्वतःच. त्यांनी याला नाव दिलं होतं स्वरूप ध्यान आणि आशय सगळा त्या श्लोकाचा आहे. अज्ञानातील आनंदाचे सौख्य अमर भोगावे, अज्ञानातील आनंदाचे सौख्य अमर भोगावे, ज्ञान शुद्ध सापडता मनीचे द्वंद्वही संपावे. आकाशाची नित्य गवसणी ते असल्याची खूण, आकाशाची नित्य गवसणी ते असल्याची खूण, दूर कुठेसे एक राहते सदा अमल होऊन. स्थिरस्वरूपी जिकडे तिकडे त्याची जाणीव व्हावी, स्थिरस्वरूपी जिकडे तिकडे त्याची जाणीव व्हावी, भावांच्याही पलीकडले अन सत्वरजतमी नाही, भावांच्याही पलीकडले अन सत्वरजतमी नाही. स्वरूपातल्या आनंदाचा डोहमनी उसळावा, स्वरूपातल्या आनंदाचा डोहमनी उसळावा, आत्मस्वरूपी स्वामित्वाचा अनुभव मजला यावा, आत्मस्वरूपी स्वामित्वाचा अनुभव मजला यावा. ध्यान असे विश्वात्मक देवा, ध्यान असे विश्वात्मक देवा माझे लागावे, आशीर्वादे सद्गुरुचरणी विनम्र मी व्हावे. स्वरूप ध्यानी रंगुनी जाता मनबुद्धीचा प्रांत, स्वरूप ध्यानी रंगुनी जाता मनबुद्धीचा प्रांत, तो मी तो मी एवढेच तू जागव देहात, तो मी तो मी एवढेच तू जागव देहात. कोल्हापूर, 13 डिसेंबर 1996.